नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
खूप दिवसातून लॉंग व्हिडिओ बनवतोय. आलोय जरा नदीवरती बसायला, कारण गेले आठ दिवस झालं दवाखाना चालू होता मागं. दवाखाना म्हणजे काय, डेंग्यूची साथ चालू सध्या, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया.
डेंग्यूची साथ चालू आहे.
त्यातला डेंग्यू झाला होता, माहित नाही कुठला मच्छर चावला होता काय माहित नाही. तर सध्या खूप क्रिटिकल कंडिशन, क्रिटिकल म्हणजे बाकीचं काय नाही, पण करमत नव्हतं काय घरी काय नाही असं जरा थोडं. मग
आणि त्यात पेशी पण वाढत नव्हत्या खूप दिवस.
पैसे लवकर वाढत नव्हत्या, प्लेटलेट कमी झाले होते खूप, बेचाळीस हजारपर्यंत आले होते पूर्ण. त्यामुळे काही नर्वस असल्यासारखं होतं. पण ठीक आहे, कालपासून चांगले वाढलेत पैसे, आता आहे निवांत थोडं. पण काय ते घरी बसून बसून खूप कंटाळा यायचा
आजारी असल्याचा फील येत होता नाही का?
सारखा नाही का असं. सकाळी जायचो, सलाईन लावून यायचो दुपारपर्यंत, नंतर संध्याकाळी जायचो, नऊ तिथंच वाजायचे. मग जवळजवळ आठ दिवस झाला आमचं तेच चालू होतं डेली रुटीन आपलं.
हम्म. तेच चालू. व्हिडिओ पण टाकले नाही त्यामुळं.
व्हिडिओ नाही वगैरे, शॉर्ट व्हिडिओ नाही बनवत आले काय नाही त्याच्यामुळे.
कारण घरात एक जण आजारी असेल तर एकदम म्हणजे नाही का डोकंच चालायचं बंद होतं असं आहे. ते सलाईन म्हटलं की
तर म्हणलं ठीक आहे चला थोडं लॉंग व्हिडिओ बनवू आणि थोडं वेगळं काहीतरी वाटेल. शॉर्ट व्हिडिओ पण जास्त काय बनवले नाही.
हा आणि आता गणपती गणपती आहेत पण आम्हाला गणपती असल्यासारखं पण वाटत नाही, कारण आमचं पूर्ण आठ दिवस झालं दवाखान्यातच गेलेत नाही का.
आणि आता काय दवाखाना चालू आहे सगळं, ठीक आहे, रिकव्हरी होत आली, काय प्रॉब्लेम नाही, पण तरी पण आहे थोडं.
हम्म.
गणपती वगैरे बघण्याची इच्छा आहे, पण बघूयात आता जर लवकर बरं झालं अजून ठीक.
बरं झालं की
आताचे अठ्ठ्याहत्तर हजार आहेत, म्हणजे अजून तर खूप कमी आहेत, दीड दोन लाख तर पाहिजेत.
कमी आहेत.
मग वाढल्यानंतर मग बघूयात. आणि लगे लगे बाहेर जाणं पण थोडं रिस्की आहे, कारण गार वाऱ्यामुळे वगैरे तब्येत लगेच नंतर अजून डाऊन होते, आणि ताप जर आला तर मग ते वाढतच नाही, त्यामुळे थोडं काळजी घ्यावी लागते.
हम्म.
त्यामुळे तर काय थोडं अवघड आहे, पण बघूयात जर लवकर झालं रिकवर तर जाऊया.
आणि जरी नाही जरी झालं तरी अं, म्हणजे नाही का पुढच्या वर्षी बघता येईल, मागच्या वर्षी गेलोच होतो. पण काळजी पण घेतली पाहिजे जरा शरीराची, आता पावसाचं वातावरण आहे एकतर म्हणून.
बाकी काय चाललंय?
सगळ्यांकडे गणपती असतील, गौराई असतील. <chuckles> हा सगळंच फिसकटलं.
यावेळेस आमचं काय सगळं फिसकटलं नियोजन. तर इकडं आम्ही असं आलो होतो नदीवरती बसायला. शंभू आहे आमचं, कसा करतो हे का दिव्या.
<chuckles> दिव्या तर नाचतीये. <chuckles>
इंद्रायणी सध्या भरली आहे, तरी कमीच आहे पाणी, पण मध्यंतरी होत. बॅक साईडला आमच्या गाथा मंदिर आहे, इथं नदीवरती खूप छान व्ह्यू आहे आता तरी.
हम्म. ही कशी फुटेज घेते बघा, ते बिग बॉस सारखं फुटेज घेते.
बिग बॉस सारखी निकीची सवय लागली काय,
हा बघा ना, लगेच कॅमेरा समोर.
इकडे पण आहे, मस्त वाटतंय निवांत जरा थोडं.
तिला लय आवडतं.
तर आता जायचंय बाजारला वगैरे.
हम्म, आज बाजार आहे, बाजार करून यायचा, परत स्वयंपाक करायचं, मुलांना लवकर भूक लागते.
हम्म
स्वयंपाक उशिरा म्हटल्यावर सगळ्यांचं चाव चाव चिव चिव चालतं मागे.
हम्म. चला ठीक आहे.
चला, आज लॉंग व्हिडिओ काढावा म्हटलं थोडा, तेवढंच जरा फ्रेश वाटेल. बघू, लाईव्ह आलो तर येऊ संध्याकाळी आज, कारण आज जरा तब्येत जरा चांगली त्यांची, कुठे जायचं नाही म्हणून बघू उशिरा येईल.
येस, ठीक. चालेल, चला, thank you.